तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
मानकापूरची कन्या श्रावणी परीट जिल्हास्तरीय स्विमिंग स्पर्धेत प्रथम. नुकत्याच जिल्हास्तरीय स्विमिंग स्पर्धा K L E English Medium School, Nipani येथे संपन्न झाल्या. यामध्ये श्री अरिहंत मराठी माध्यम हायस्कूल, बोरगावची दहावीत शिकणारी विद्यार्थिनी कुमारी श्रावणी अमर परीट, मानकापूर हिने फ्री स्टाईलमध्ये प्रथम व शंभर मीटरमध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. यामुळे श्रावणीची राज्यस्तरीय स्विमिंग स्पर्धेसाठी निवड झाल्याने तिचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक केलं जात आहे. या श्रावणीच्या यशापाठीमागे अरिहंत संस्थेचे चेअरमन उत्तम पाटील, शाळेचे मुख्याध्यापक डी व्ही सदलगे, प्रशिक्षक प्रदीप परीट, गंगाराम बर्गे यांचे मार्गदर्शन लाभले. स्विमिंगसाठी आईवडिलांनी विशेष प्रयत्न करून मुलगीला प्रोत्साहन दिल्याने त्यांचंही कौतुक केलं जात आहे. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.